बहुळ येथे अज्ञात पाच ते सहा दरोडेखोरांनी एका कुटुंबाला चाकू आणि सुरीचा धाक दाखवून सुमारे सव्वा लाखाचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लुटली आहे. मात्र घरातील लोकांनी प्रतिकार केला असता दरोडेखोरांनी धारदार शस्त्राने त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. यात शालन वाडेकर, अशोक वाडेकर आणि उज्ज्वला वाडेकर हे जखमी झालेत. सोमवारी दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास बहुळ गावच्या हद्दीतील फुलसुंदर वस्ती परिसरात ही घटना घडली आहे. या प्रकरणी जयराम लक्ष्मण वाडेकर यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. चाकण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादीच्या घरात मध्यरात्री पाच सहा चोरट्यांनी घराचा दरवाजा तोडून प्रवेश केलाय. मात्र झोपेत असलेले फिर्यादी जयराम वाडेकर यांना अचानक पत्र्याच्या पेटीचा आवाज आल्याने जाग आली असता वीस ते पंचवीस वयोगटातील जाडसर सावळ्या वर्णाचा एक चोरटा हातात धारदार चाकू घेऊन त्यांच्याजवळ बसला होता. गप्प रहा नाहीतर चाकू भोसकतो अशी धमकी देत त्याने त्यांना जागेवरून हलण्यास मज्जाव केला. दरम्यान इतर दोन चोरटे खोलीतील कपाटे आणि पेट्या फोडत होते. हॉलमध्ये झोपलेल्या शालन वाडेकर यांनी आवाज ऐकून घाबरत चोरट्यांना काय घ्यायचं ते घ्या, पण आम्हाला मारू नका अशी विनवणी केली. मात्र तरीही चोरट्यांनी हात उचलत त्यांच्या अंगावरील दागिने हिसकावलेत. दरम्यान जयराम आणि शालन यांचा ऐवज काढून घेतल्यानंतर चोरटे शांत बसले नाहीत. त्यांनी अशोक आणि उज्ज्वला यांच्या बेडरूमचा दरवाजा कटावणीच्या सहाय्याने तोडला. अचानक दरवाजा उघडल्याने अशोक आणि उज्ज्वला जागे झाले. प्रतिकार करतात चोरट्यांनी दोघांच्या पोटात थेट चाकू भोसकला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या दाम्पत्याने मदतीसाठी आरडाओरड केली. त्यावेळी शालन वाडेकर यांनी मुलाला आणि सुनेला वाचवण्यासाठी धाव घेतली. मात्र चोरट्यांपैकी एकाने त्यांना काठीने मारहाण केली. चोरट्यांनी एक लाख वीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि बारा हजार रुपये रोख रक्कम लंपास केली आहे. हल्ल्यानंतर चोरट्यांनी घराची बाहेरून कडी लावून पळ काढलाय. सदर घटनेतील चोरट्यांचा सीसीटीव्ही व्हिडिओ पोलिसांना मिळालाय. घटनास्थळी आयुक्तालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह चाकण पोलिसांनी भेट घेऊन पाहणी केली आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे निरीक्षक नाथ घारगे करत आहेत.